आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
उल्हासनगर कॅम्प नंबर 3 नानक जिरा चौक येथे वारंवार होणारी पाण्याची गळती ही खरोखरच गंभीर समस्या आहे. एकाच ठिकाणी पुन्हा पुन्हा पाईपलाईन फुटून पाणी वाया जाणे हे प्रशासनाचे दुर्लक्ष दर्शवते. या सततच्या पाणी गळतीमुळे शहरातील लाखो लिटर पाणी वाया जात आहे आणि त्याचा थेट परिणाम सामान्य नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याच्या उपलब्धतेवर होत आहे. उल्हासनगर शहरात केवळ नानक जिरा चौकच नव्हे, तर इतर अनेक भागांमध्येही तुटलेल्या पाईपलाईन्समुळे पाण्याची प्रचंड नासाडी होत आहे. सध्या उष्णतेचं प्रमाण वाढले आहे आणि मे महिन्यात ते आणखी वाढणार आहे. अशा परिस्थितीत जर ही पाण्याची गळती थांबवली नाही, तर शहरात गंभीर पाणी टंचाई निर्माण होऊ शकते. प्रत्येक वर्षी मे आणि जून महिन्यात धरणातील पाण्याची पातळी खालावते, ज्यामुळे आधीच पाणी पुरवठ्यावर ताण येतो. यामुळे वस्ती भागातून पाणीपुरवठा विभागाकडे येणाऱ्या तक्रारींची संख्या वाढते. पाणीपुरवठा विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांनी या गंभीर परिस्थितीची तातडीने दखल घेणे आवश्यक आहे. ज्या ज्या ठिकाणी पाईपलाईन फुटली आहे, तेथे त्वरित दुरुस्ती करून पाण्याची बचत करणे गरजेचे आहे, जेणेकरून आगामी मे आणि जून महिन्यात नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागणार नाही आणि त्यांच्या पाण्याच्या तक्रारी कमी होतील. JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलच्या वतीने पाणीपुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांकडे आणि उल्हासनगर महानगरपालिका आयुक्त मनीषा आव्हाळे मॅडम यांच्याकडे त्वरित प्रभावी उपाययोजना करण्याची आग्रहाची विनंती आहे. या समस्येकडे तातडीने लक्ष न दिल्यास येत्या काही दिवसांत शहरातील नागरिकांना मोठ्या पाणी टंचाईला सामोरे जावे लागू शकते, याची नोंद घ्यावी.